1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस म्हणूनही साजरा केला जातो. नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा मेळघाटात मोठ्या उत्साहाने महाराष्ट्र दिन साजरा केला गेला. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते उपविभागीय कार्यालय धारणी येथील ध्वजारोहण करण्यात आले. धारणीचे प्रभारी उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी याबाबत आधीच माहिती देऊन त्या अनुषंगाने नियोजन करण्यात आले होते. आपल्या लोकप्रिय आमदाराच्या हस्ते ध्वजारोहण होणार असल्याची माहिती मेळघाटवासियांना मिळताच नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. सोबतच मोठ्या संख्येने नागरिकांनी ध्वजारोहण कार्यक्रमात सहभाग घेऊन महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन उत्साहाने साजरा केला. या प्रसंगी धारणी उपविभागीय कार्यालयातील आणि महसूल विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. ध्वजारोहणाकरिता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा आवर्जून उपस्थित होते. प्रभारी उपविभागीय अधिकारी प्रदीप शेवाळे यांच्याकडून धारणीतील प्रतिष्ठित नागरिकांसह प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना या ऐतिहासिक ध्वजारोहणाकरिता निमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार राजकुमार पटेल, प्रभारी उपविभागीय अधिकारी प्रदीप शेवाळे, नायब तहसीलदार राजेश माळी, धारणीचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव साहेब, PSI Suyog Mahapure, PSI Rathod साहेब, धारणी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित पटेल, उपसभापती जगदीश हेकडे, प्रकाश घाडगे, रुपेश भारती, ऋषभ घाडगे व शेकडो नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य आपली आन बान शान म्हणून समस्त नागरिकांनी महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.